हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? हा आवाज पाहू शकता तुम्ही. आज आहे गणपती विसर्जन आमच्या बिल्डिंगमधलं. चला तर आता दाखवते. गणपती विसर्जन आहे आज. तर आमच्या बिल्डिंगमधलं. चला तर गणपती विसर्जन कशा प्रकारे होते आणि आम्ही कशी तयारी केलेली आहे हे सगळं तुम्हाला दाखवते मी. चला तर. गणपती विसर्जनाच्या दिवशी माहीत आहे का त्यांना आम्ही छान रांगोळी काढली, कारण की चौथ्या फ्लोअरवर गणपती बसतात ना, तर मग खालूनच जातात, म्हणजे आमचं सेकंड फ्लोअर आहे. छान रांगोळी काढली, कोमलनी काढली आणि गौरीने आणि हर्षाने पण काढली. छान मस्तपैकी इतकी छान रांगोळी काढली नाही तिघींनी, आपण पाहू शकता. कारण की काही असलं की आपण रांगोळी काढतोच आपण, त्याच्याशिवाय चांगलं दिसत नाही. कोणी यायचं असलं की. तर आमच्या इथून गणपती बाप्पा जाणार होते खाली. तर पाहू शकता तुम्ही किती छान रांगोळी काढत आहेत ह्या. आणि कलर वगैरे पण खूप छान भरले होते यांनी तिघींनी पण. खूप छान रांगोळी काढली आणि कलर पण भरले छान छान. आणि हे रांगोळी वगैरे काढून मग नंतर आम्ही वरती गेलो, कारण की बँड वगैरे पण सांगितले. एक वेळ तुम्हाला ही सगळी रांगोळी दाखवते आमच्या फ्लोअरवरची. पाहू शकता तुम्ही किती छान वेल काढले. आणि माहीत आहे का, वरून येणार होते तर वर पण गौरीने काढली रांगोळी छानपैकी, पाहू शकता तुम्ही. आणि खाली पण. आणि माहीत आहे का, प्रत्येक फ्लोअरवर रांगोळी काढलेली होती सगळ्यांनी. तर हे आहे चौथ्या फ्लोअरवरचं, जिथं गणपती बाप्पा बसले होते ना, तर तिथं, कारण की खूप वेळपर्यंत तिथंच बँड वाजवला, तिथंच बायांनी खूप डान्स केला. आणि पाहू शकता तुम्ही किती छान डान्स करत आहेत ते. सगळ्या बाया भिडल्या होत्या डान्स करायला. आणि लहान मुलं पण, लहान मुलं, बायका सगळ्या भिडल्या होत्या. आणि खूप खूप मज्जा केली मुलांनी तर केलीच, पण बायांनी पण खूप मज्जा केली त्या दिवशी. आणि माहीत आहे का ताईंनो, ही परंपराच आहे. गणपतीचं विसर्जन असलं की छान ताशे, ढोल ताशे वगैरे सांगणं किंवा मग बँड वगैरे सांगणं आणि नाचत गाजत गणपतीला विसर्जन करणे हे परंपराच आहे. त्याच्यामुळे माहीत आहे का, लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत सगळे नाराज होतात, पण नाचत एकदम खुशीने गणपतीचं विसर्जन करतात. आपण पाहू शकता त्यांना लहान मुली पण किती छान छान डान्स करतात. आणि माहीत आहे का, आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या महिला एवढ्या छान डान्स करतात ना, एक नंबर डान्स करतात, पाहू शकता तुम्ही. आणि सगळ्याच महिलांमध्ये माहीत आहे का, कोणता ना कोणता गुण असते चांगला, त्यांचे छंद पण असतात. पण माहीत आहे का, या घरकामातून, मुलातून, मुलांना ट्युशनला नेणे, शाळेत नेणे, मुलांचा अभ्यास करणे, घरकामं करणे, माहीत आहे का, याच्यात सगळं विसरून जातो आपण, सगळं विसरून जातो. आणि असा काही प्रोग्राम असला ना तर आपल्याला चान्स भेटते आणि तो चान्स खरोखर कधीच सोडायचा नसते. आता गणपती बाप्पा आलेले आहे आमच्या फ्लोअरवर आणि आमच्या फ्लोअर पण खूप डान्स केला आणि सगळ्याजणी आणि बहुतेक माहीत आहे का, खाली पण खूप थांबलेल्या होत्या. आणि हा जो फ्लोअर आहे ना ताईंनो, हा आहे फर्स्ट फ्लोअर. आणि फर्स्ट फ्लोअर पण छान रांगोळी काढलेली होती. म्हणजे माहीत आहे का, सगळ्यांनी आपापल्या फ्लोअरवर मस्तपैकी रांगोळी, पाणी वगैरे टाकून मस्त वेल वगैरे काढले रांगोळीचे आणि छान रांगोळी टाकलेली होती. हे बघा, आपण पाहू शकता तुम्ही, मस्त रांगोळी काढली आणि वरून वाट पाहतात की कधी येतात कधी येतात, कारण की ज्यांनी ज्यांनी गणपती बसवले ना ताईंनो, तर त्यांच्या त्यांच्या घरचे गणपती आणि जो सगळ्या मिळून गणपती होता ना तो गणपती आणि या सगळ्या गणपतीची माहीत आहे का फर्स्ट फ्लोअरवर पूजा पण केली राठोड ताईने आणि खिरळकर ताईने, दोघीने पण छान पूजा केली. हे बघा, पूजा वगैरे करून मग ग्राउंड फ्लोअरला गेले सगळे. पोरं ट्रेन झाले ग.
कहाँ चली रे गोरिया, गणपती बाप्पा मोरया. चलती फिरती कार है, गणपती से प्यार है. 5, 6, 7, 8, गणपती बाप्पा हमारे साथ. अजून म्हणा ना तुम्ही. तुम्हाला गणपती बाप्पा मोरया.
बाय.
आता सगळे माहीत आहे का ग्राउंड फ्लोअरला आले आणि फक्त इथं थोडा वेळ डान्स करून मग गणपती विसर्जनाला जाणार होते सगळेजण. त्याच्यामुळे मग इथं माहीत आहे का खूप वेळपर्यंत डान्स केला सगळ्यांनी. आणि एवढे डान्स करण्यात धुंद झाले होते ना की खूपच सगळेजण डान्स करायला खूप भिडले होते. आणि आपण पाहू शकता सगळ्यांनी खूप छान डान्स केला आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी, खूपच एन्जॉय केलं. महिला असो की माणसं असो सगळेजण. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये माहीत आहे का ताईंनो, असेच सगळेजण राहतात मिळून मिसळून. माहीत आहे का, राग नाही, द्वेष नाही कोणाचा, सगळेजण समान असं असं असते आमच्या बिल्डिंगमध्ये. आणि त्याच्यामुळे मग आपण पाहू शकता की किती एकी आहे आमच्या बिल्डिंगमध्ये, सगळ्या जणांची एकी आहे. आणि खूप छान डान्स केला सगळ्यांनी, कोणी फुगळ्या तर कोणी काय, बाप रे बाप, एवढी मजा आली ना ताईंनो. आणि सगळ्यांनी गुलाल फेकला सगळ्यांच्या अंगावर.
तर अशा प्रकारे डान्स चालू आहे. खाली इतका वेळ थांबले ना की खूप वेळ थांबले, त्याच्यामुळे मग सगळे डान्स करत होते. सगळे भिडले होते डान्स करायला. आणि माहीत आहे का ताईंनो, बिल्डिंगमध्ये कोणी कोणत्या गावावरून येते, कोणी कुठून येते आणि सगळ्यांच्या कशा ओळखी होतात आणि ते नातं खूप घट्ट होते मैत्रिणी मैत्रिणीचं. आणि अशा प्रकारे सगळ्या मैत्रिणी एवढ्या जिवलग होतात ना, तर खूप जिवलग होतात. आणि कुठं जर अशा ह्याच्यातून जर कुठं आपण गेलो दुसरीकडे राहायला म्हणा की काही, एवढं मन दुखते ना मग. तर अशा प्रकारे खूप जणी आपण सगळ्यासोबत राहतो आणि वेळ पडले की दुसऱ्या ठिकाणी राहायला जातात. तर काही काही मैत्रिणी आमच्या दुसऱ्या ठिकाणी राहायला गेल्या. आता हर्षा पण आता 2-3 दिवस झाले दुसऱ्या ठिकाणी राहायला गेली. त्याच्यामुळे कसं मन नाराज होते, कारण की एवढ्या चांगल्या मैत्रिणी भेटल्यावर सगळ्यांचे मनं जुळतात आणि मग कसं कोणी जरी गेलं ना त्याच्यामधून बाहेर ठिकाणी तर करमत नाही. तर अशा प्रकारे आमचा हा महिला मंडळ आहे आणि खूप छान राहतो आम्ही. आणि BC पण आहे, BC पण टाकत असतो आम्ही. आणि दर महिन्याला मग छानपैकी पार्टी पण आणि असे प्रोग्राम चालतात ना, तर त्याच्यामुळे कसं खूप चांगलं वाटते आणि खूप मज्जा येते सगळ्याजणी असतात आणि खूप एन्जॉय करतो आम्ही, कोणताही प्रोग्राम असो. आणि सोबत राहून राहून माहीत आहे का, नवीन नातं आपलं तयार होते. आपल्या कोणी काकू असतात, आईवडिलाच्या जाग्यावर असतात, तर कोणी बहिणी, तर आपल्याला कोणी वहिनी म्हणते, तर कोणी ताई म्हणते, तर कोणी काकू म्हणते. असे जे विविध नाते असतात ना, ते तयार होतात आणि एकदम जीवाभावाची नाती असतात ही. सुख असो, दुःख असो, सगळ्या कामात माहीत आहे का, नातेवाईकापेक्षा पहिल्यांदा हे आपल्या कामात पडतात. आणि अगदी मनापासून कोणतंही काम असो एकमेकांचं, तर काळजीने करणे म्हणजे आपली जबाबदारी समजून काम करणे हे अशा प्रकारे सगळ्या महिला करत असतात.
आणि अशा प्रकारे गाडीत सगळी लहान मुले बसली आणि काही काही महिला पण गेल्या गणपती विसर्जनाला. आणि आमची मुलं शाळेतून यायचे होते ना, त्याच्यामुळे मग आम्ही काही गेलो नाही, कारण की मुलांची यायची वेळ पण झाली होती दुपारी. तर अशा प्रकारे आमच्या बिल्डिंगमधल्या गणपतीचे विसर्जन झाले. ताईंनो, आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा.